रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसनं खड्डेमुक्त आंदोलन सुरू केले. कुडचडेपासून सुरू झालेल्या आंदोलनाची राज्य सरकारनं येत्या 15 दिवसात दखल न घेतल्यास संपूर्ण राज्यातील रस्ते शेण आणि मातीनं बुजवले जातील, असा इशारा काँग्रेसनं दिला.
आज गोंयच्या रस्त्याची जी परिस्थिती आसा ती काय एका म्हयन्यान जाल्ली ना. जो आदलो PWD मंत्री आशिल्लो, जाणें घोटाळे केल्यात, जाणें गोंयच्या जनतेक फटयले की आमी जेट पॅचर हाडटा आनी पॅच मारता म्हणून, ही आज वास्तुस्थिती पुराय गोंयभर जाल्या. ताका लागून आज आमी कुडचड्यार जे ह्या भाजपा सरकारान, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंताच्या सरकारान जे गोंयभर जे फोंड घातल्यात, जे गोंयकाराक तांणी फोंडान घातल्या, आज वेळ आयिल्लो आसा की ह्या भ्रश्ट जुमला पार्टीच्या सरकाराक फोंडान घालून ताज्या वयल्यान शेण घालपाचो टायम आयिल्लो आसा. आमी ट्रेडिशनल पद्दतीन जेन्ना गांवांनी आपल्या आंगणान पेटणे घेवन माती धोडावन बरो ग्रावंड करून ताजेर पळय शेणाचे आमी कवरींग दिताले, ही सेम पद्दत आज आमी हांगा यूज केल्ली आसा. आनी हांव मुख्यमंत्र्याक सांगता की हाची रस्त्याची guarantee will be more than your guarantee, कित्याक तुवें घातिल्ले रस्ते 8 दिसांनी चल्ले. हे रस्ते कित्याक टिकून उरतले? कित्याक ह्या पद्दतीन मनीस घाम काडून ते त्रास करून शेण सारयता. तुमच्या भशेन करप्शन करून बॅगो घेवन ते रस्ते घालना. मुख्यमंत्र्यान पयर स्टेटमेंट केलो की जे कॉन्ट्रॅक्टर आसा तांचेर आमी कारवाई करतले म्हणून. हांव चॅलेंज करता मुख्यमंत्र्याक की ताणें सांगचें की गेल्ल्या 5 वर्साक खंयच्या कॉन्ट्रॅक्टराक ब्लॅकलिस्ट केला, जो डिफेक्ट लायबिलिटी पिरियडा भितर जो रस्तो परत करून दिवचो पडटा. चॅलेंज मुख्यमंत्र्याक, एक कॉन्ट्रॅक्टराचें नांव सांग, एक रस्तो सांग जंय तुवें काम केलां. तुमी अमीत शाह जेन्ना आयिल्लो तेन्ना फक्त DLPच्या नांवाचेर मिरामारचो रस्तो फक्त हॉटमिक्सिंग केला, नवो रस्तो करूं ना. हे कॉन्ट्रॅक्टराक सरकार कित्याक वाचयता? ह्या सरकाराचो जावंय MVR, जाचेर फाटल्या दिसांनी आमी पेडण्या एक मोर्चा व्हेल्लो, जेन्ना ह्या देशाचे road and transport minister Nitin Gadkari जेन्ना स्वता पेडण्या आयिल्ले, तांणी सांगिल्लें की हाजेर सक्त कारवाई जातली, जे कोणें ते पेडण्याक कोलॅप्स केला ताका आमी ब्लॅकलिस्ट करतले, ताचेर FIR जातली हें सांगिल्लें. आज दुर्दैवाची गोश्ट, चवथीच्या पयलीं आमी पळयलें की मुख्यमंत्र्यान अस्नोड्या वचून एक बायपास चालू केलो आनी तो काम कोणाक दिला बायपासाचें? त्याच जावयाक, MVR infra projects. So हाजे वयल्यान सिद्ध जाता की हें सरकार ह्या दिल्लीच्या रिमोट कंट्रोला वयल्यान चलता, मुख्यमंत्र्याचो कांयच कंट्रोल ना आनी हो तांचो जावंय MVR, म्हाका दिसता हाजेर कारवाई जावपाक जाय, हाका ब्लॅकलिस्ट करपाक जाय. कित्याक आज तुमी ताजे काणकोणचो प्रोजेक्ट पळयात, थंय ती दरड कोसळिल्ली आसा. फोंडेचो प्रोजेक्ट पळयात, थंय कोलॅप्स जाल्ले आसा.
जे वेर्ना बायपास जो ताणें बांदला थंय कोलॅप्स जाल्ले आसा. पेडण्या जो नॅशनल हायवे आसा तो आज कोलॅप्स जावन 1.5 म्हयनो जालो, अजून नॅशनल हायवे ओपन जायना. त्या लोकांक बाबड्यांक सायडीच्यान जो सर्वीस रोड काडिल्लो त्या सर्वीस रोडाचेर इतले फोंड पडल्या, मुख्यमंत्र्यान वचून थंय पळोवचें. ही आज सुरवात जाल्ली आसा. जर तर सरकार फुडल्या 15 दिसां भितर गोंयचे पुराय रस्ते जर तर हे परत जर डांबरीकरण जायना आनी हाचें जर हॉटमिक्स जायना जाल्यार काँग्रेस पक्ष पुराय गोंयभर म्हाका दिसता रस्त्यार देंवन आमकां आतां शेणाचे रस्ते करचे पडटले. कित्याक आज वेळ आयिल्लो आसा, आज प्रत्येक गोंयकार विटला. काल मुख्यमंत्र्याचें आमी भाशण आयकलें, तो आतां स्वता सांगपाक लागला की भिवपाची गरज आसा. मुख्यमंत्र्याक हांव सांगता की 2027 भारतीय जनता पार्टीक भिवपाची गरज आसा, कित्याक आज तुमी प्रत्येक गोंयकारांक फोंडान घातल्या.
कळंगूट डॉल्फिन सर्कल समोर पडलेला भला मोठा खड्डा राज्य सरकारला बुजवणे शक्य नसल्यास जागरूक नागरिकांनी सढळ हस्ते रस्ता दुरुस्तीसाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी तनोज अडवलपारकर यांनी केली. पर्यटन हंगाम सुरू होण्यापूर्वी या रस्त्याची दुरुस्ती आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.
आतां हांव सद्या आसा तो कलांगूट. कलांगुटान चर्ची कडेन हें आतां येदें व्हडलें होणकूल पडलां. हें होणकूल म्हणपाचें न्हय, हो होणको. हें होणकूल न्हय तर हें होणको. म्हाका एक सांगा, जगांतले सगळे ट्युरिस्ट कलांगुटान येता आनी ह्या डॉल्फीन सर्कला कडल्यान जेन्ना एंट्री मारता तेन्ना ही होणकुलां पळोवपाची. हो ट्युरिजम स्पॉट रे, हो ट्युरिजम स्पॉट. पॉयंट 1. आतां पॉयंट 2 येता. सरकार व्हडले व्हडले उलयता. PWD minister आमचो प्रमोद सावंत जो आमचो मुख्यमंत्री आसा तो, ताका कोणीच सांगूना PWDच्या लोकांनी, इंजिनियरांनी की बाबा हे हांगा होणकुलां पडल्या आनी this is a dangerous spot. हांगा कितलीच एक्सिडंटां जाल्या, कितलेच लोक पडले, मरपाची वाट पळयता रे बाबा. आ हे कितें कालांगूट सारक्या एक रिचस्ट पंचायत एरियेत म्हाका दिसता अरे कोणी तरी बाबा हाडा रे, पयशे दिया आनी हे होणकुलां भरा. कोण तरी येया. कालांगुटान रिचस्ट हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटाचे लोक आसा, हॉटेलवाले आसा, सगळ्यान श्रीमंत पंचायत कालांगूट, हॉस्पिटलां आसा. कोणी तरी बाबा दान धर्म करा आनी हे बाबा हे पोटहोल येदो व्हडलो आसा पळय भर कालांगूटचे एंट्रीचेर, तो बाबा मातसो भरून काडा. पांयां पडटा तुमच्या, कोण तरी येया आनी लोकांचो हो जीव वाट्या, नाजाल्यार कोण तरी हांगा मरतलो. हे अशे बॅरिकेड घालून रस्ते पेड्यार जाले म्हूण सांगपाची गरज ना. मातशें पांयां पडटा मुख्यमंत्री साहेब आनी तुगेलो प्रिंसिपल चीफ इंजिनियर जितो आसा जाल्यार तुजो रोड डिविजनाचे इंजिनियराक धाड आनी हे पाड पडला ते पळोवन घे आनी हे त्वरीत करून घे. आतां सिजन येवपाचो आसा, नाल्यार तुमी हळशीक काय शेण खाया. लोकांक ही सगळी अरे इज्जत काडटा तुमी स्वता, पाड पडला तुमचें.